मान्सून आला, मान्सून आला, मान्सून आला.
मान्सून आला. आणि
पावसाळा सुरू झाला तशी आपली ऑफर सुद्धा सुरू झाली.
याच्यावर पण ऑफर चालू आहे का?
सगळ्या साड्यांवर ऑफर तुम्हाला मिळणार, पाहिजे तेवढी व्हरायटी. 5000ची फक्त 1000 रुपयाला काढलेली आहे, फक्त 200 रुपयाला,
5,000 1000 रुपयाला मला आता बघून आवडलं, पॅक कर. <laughs> ही 350ला
350, फक्त 350. ते सुद्धा तुम्हाला एक कलरच्या पाहिजे तेवढ्या साड्या मिळतील फक्त आणि फक्त 350 रुपयात.
पाहिजे, 350ला
सी सेक्शन 30%, 20%, 10%, 50% पर्यंतची ऑफर मिळणार आहे तुम्हाला.
10%
सध्या ट्रेंडिंग मध्ये, खूप ट्रेंडिंग मध्ये.
आपण चांगले.
हे बघा, ट्रेंडिंगचा तडका, द्वारकाधीश साडी सेंटर में हर दिल भडका.
हा <laughs> नाही.
ट्रेंडिंग कलेक्शन, 101 कलर डिझाईन आलेले आहेत, छान व्हरायटी आहे, डिस्काउंट ऑफर लागलेली आहे, नवीन नवीन व्हरायटी आल्या आहेत. तर या.
हॅलो गाईज, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा फ्रेंड ब्लॉगमध्ये. तर आजचा विषय असा आहे की पावसाला सुरू झालाय, मे महिन्यात पावसाला सुरू झालाय बोलल्यावर पावसाला ऑफर तर चालू झाल्याच असतील. तर अशाच पावसाली ऑफर सोबत आलो ना आपण द्वारकाधीश सारी सेंटरला चाललो. समजला का त्या पावसाली ऑफर लागली तर मम्मीला घेऊन निघलोय मस्त दादाच्या घराबरोबर जाव बघूया पावसाली ऑफरला काय काय साड्या आल्या नवीन. पळस्पे फाट्यावर चाललो ना मी आता. दोन दुकानात आपली द्वारकाधीश सारी सेंटर, एक पनवेलमध्ये आहे आणि एक पळस्पे फाट्यावर. तर आम्हाला जवळ पडते पळस्पे फाट्यावर. हा घ्यायचं आहे. अच्छा खुशी बघाई साऱ्या नाही बोलले बायकांना फुल खुशी नाही रे, पणाव घे कपडं कोटबीट शिव. तर चला जाऊन, टाईम आहे लग्नाला बोलतोय, थोडा टाईम आहे, तर नंतर शिव लगीन चालू झाले हो, लगीन नाही यो चालू झाले हो, लग्नाला पोर बघायला चालू झाले. सो चला आता मस्त साडी घेऊ मम्मीला, म्हणजे बघू पहिला कधी काय नवीन आलाय, दादाला विचारू. आणि दादा तर सांगेलच काय काय ऑफर चालली, तुम्हाला पण समजेल आणि तुम्ही पण पावसाली ऑफरचा आनंद घेऊ शकता. म्हणजे आताच घेऊन ठेवा, जर ऑफर लागली तर नंतर मागवापेक्षा आधीच घेतलेलं बरं. तो गाईज फायनली आता दुकानाच्या बाहेर पोहोचलो आम्ही आणि यो रस्ता बघू शकता ब्रिज खलशी सगळे एरियामधून आपल्याला जवळ पडतं यो पलसप्याचा शॉप द्वारकाधीश सारी सेंटर. आणि इथं आल्या आल्या दिसतंय बघा मान्सून सेल, 10% पासून 50% पर्यंत सेल चालू आहे. 10, 20, 30, 50% पर्यंत सेल, धुमाकूल. हा धमाका ऑफर लागली, धमाका ऑफर. तो फायनली आता मस्त पाऊस पण आलाय आणि पावसाचा मान्सून ऑफर, दादा पण आपल्या सोबत आहे छत्री घेऊन, डायरेक्ट पूर्ण सेल लागलेला आहे.
नमस्कार.
नमस्कार. ये
मान्सून आला, मान्सून आला, मान्सून आला.
मान्सून आला आणि
पावसाळा सुरू झाला तशी आपली ऑफर सुद्धा सुरू झाली. पळस्पे फाट्यावर द्वारकाधीश साडी सेंटर सेल लागलेला आहे. Monsoon sale, stock clearance sale, 10%, 20%, 30%, 40%, 50%ची ऑफर लागलेली आहे. लवकरात लवकर या, संधीचा फायदा घ्या. नवीन मालावर आपण डिस्काउंट देतो, फ्रेश मालावर डिस्काउंट मिळणार तुम्हाला.
हा
10 ते 50%ची ऑफर चालू झालेली आहे, 10 ते 50%.
10 ते 50% डायरेक्ट 50. ओ my God. चला आता बघूया ऑफरमध्ये काय काय गोष्टी भेटतात. नवीन साड्या खुशी बघू शकता तुम्ही.
चला चला चला, लवकर चला.
चला चला, ऑफर ऑफर ऑफरचा फायदा, संधी.
Sale, sale, sale.
Sale, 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 jumbo offer, big offer, धमाका ऑफर, मान्सून सेल लागलेला आहे फक्त आणि फक्त द्वारकाधीश साडी सेंटर, पनवेलला छत्रपती शिवाजी महाराज चौकात आणि पनवेलला पळस्पे फाटा इथे खूप मोठा जम्बो ऑफर लागलेली आहे, सेल लागलेला आहे. लवकरात लवकर या पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर इथे व्हिजिट करा. नवीन नवीन साड्यांवर आपण डिस्काउंट देत आहे. 10%, 20%, 30%, 50 टक्केची ऑफर लागलेली आहे. आता सुट्ट्या पण आहेत, मुलांना पण सुट्ट्या आहेत, शाळांना पण सुट्ट्या आहेत आणि पावसाने पण धमाल केली, एवढी धमाल केली का हिशोबाच्या बाहेर धमाल केलेली आहे. लवकरच पाऊस सुरू झालेला आहे, तसाच आपला सेल सुद्धा लवकर चालू झालेला आहे. या पटापट खरेदी करा आणि डिस्काउंटचा लाभ घ्या, आनंद घ्या.
आणि आता बघू ऑफरमध्ये काय काय व्हरायटी भेटतील आपल्याला.
बघा.
चला.
स्टार्टिंगला तुम्हाला दाखवतो बघा, एकदम मस्त अशी आकाशी कलरची साडी, एक कलरची साडी. ज्यांना कुणाला आता बस्ता बांधायचा आहे, ज्याचे जूनमध्ये लग्न आहेत आणि आता पाऊस पडलेला आहे, तर त्याला कुठे माल मिळणार नसेल एक कलरचा किंवा सेट वाईज 300, 400, 500 साड्या, बिंदास तुम्ही इथे येऊ शकता पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर इथे पळस्पे फाट्यावर. हे बघा, एक कलरमध्ये जेवढा पाहिजे तेवढा माल भेटेल तुम्हाला. फुल स्टॉक आलेला आहे, पाहिजे तेवढा स्टॉक आणि नवीन लेटेस्ट स्टॉकवर डिस्काउंट देणार आहे तुम्हाला. हे बघा, इथे समोर बघू शकता, पूर्णच्या पूर्ण असे अखंड रॅक भरलेले.
एक कलरचे.
एक कलरमध्ये तुम्हाला 50 पीस पाहिजे, 100 पाहिजे, 200, 400, 500, एनी टाइम. लांबून लांबून कस्टमर येतात आपल्याकडे. पनवेल तालुक्यामधून तुम्ही जर बघायला जाल, न्यू पनवेल, कळंबोली, खारघर, कामोठा सगळीकडून येतात ते. त्याशिवाय उरण तालुका, पेण तालुका, अलिबाग, खोपोली, खालापूर, कर्जत, आजूबाजूनी सगळीकडून, नवी मुंबई, मुंबईवरून खूप सारे कस्टमर येतात, सॅटिस्फाईड होतात का इथे आल्यानंतर त्यांना परत जायला चान्सेस नाही, कारण एवढी व्हरायटी आहे माझ्याकडे. स्क्रीनवर माझा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही कॉल करून इन्क्वायरी मागू शकता. याच्यानंतर तुम्हाला खूप साऱ्या व्हरायटी दाखवणार आहेत. व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा. जास्तीत जास्त तुमच्या नातेवाईकांना, मित्रमंडळींना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. ही साडी बघा, फक्त 250 रुपयाला ऑफरमध्ये लावलेले आहेत.
ऑफरमध्ये 250 रुपये.
फक्त 250 रुपये. ही बघा, 350 रुपयाला.
आई शपथ, मस्त.
हे बघा, 1000 रुपयाला. हे बघा, 500 रुपयाला.
1000 रुपये. म्हणजे या सगळ्या यो ढिगार भरलाय तो ऑफरचा ढिगार आहे.
खूप साऱ्या ऑफर लावल्या आहेत, हे बघा. फक्त 250 रुपयाला.
250, 250 पासून
भरपूर ऑफर लावलेले आहेत. हे बघा, पूर्ण असे ढिगच्या ढिग. रोजचे कमीत कमी 200-300 साड्या विकल्या जातात आपल्याकडे.
ऑफरवाल्या.
ज्या सिंगल डबल राहिलेल्या आहेत, एकदम स्वस्त भावामध्ये साड्या काढल्यात. आपल्याकडे आता जो स्टॉक राहतो, कस्टमर आता 12 पीस आले तर त्यातून 10 घेऊन गेले, दोन पीस राहिले, स्वस्तमध्ये काढलेले आहेत, एकदम स्वस्तच स्वस्त. हे बघा, ही चंद्र पैठणी, पैठणी ही साडी हे बघा कितीची आहे, आम्ही 5000ची फक्त 1000 रुपयाला काढलेली आहे.
5000ची साडी 1000 रुपयाला.
हे बघा.
आई शपथ.
फक्त 700, 800, 250, 300, 400, 500. ही बघा, ही 800 रुपयाला साडी. एकदम स्वस्त स्वस्त साड्या काढलेल्या आहेत. हे बघा, फक्त 500 रुपयाला ऑर्गनचा साडी. हे बघा, ही बघा, ही ऑर्गनचा बघा, फक्त 500 रुपयाला.
खूप सारा स्टॉक काढलेला आहे आपण, स्टॉक क्लिअरन्स करतोय जेणेकरून आता लवकरच गणपती आहेत ऑगस्टमध्ये, जुलैपासून गणपतीची सुरुवात होणार खरेदीची.
हां हां, आताच ऑफरमध्ये साड्या घेतल्या तर अजून बेटर होईल.
आता हा
आता वरती जाऊ आपण, वरती जाऊन अजून व्हरायटी बघू. आणि आवऱ्या भारी भारी ऑफर लागल्या ना, म्हणजे 5000ची साडी आपल्याला 1000 रुपयांनी भेटते बोलल्यावर काय क्रेझी ना. चल घे 4-5 साड्या एकदाच, माझ्या बायकोसाठी आताच बस्ता बांधून ठेवू चल. <laughs> आता तुम्ही बघू शकता पूर्ण दुकानात सगळीकडे सेल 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 चालूच झालेला आहे. पूर्ण दुकानात तुम्ही आलात प्रत्येक म्हणजे तुम्हाला पाहिजे ते व्हरायटीवर पण सेल भेटेल. तुम्ही इथे येऊन प्रत्यक्षात बघू शकता पूर्ण ठिकाणी sale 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 sale.
Dwarkadhish sari centre Panvel Palaspe Phata इथे सेल लावलेला आहे. जम्बो बिग ऑफर लावलेली आहे. नऊवारीवर सुद्धा डिस्काउंट मिळेल. प्रिंटेडची नऊवारी तुम्ही बघू शकता आपल्याकडे 250, 300, 400, 500 पासून भरपूर साऱ्या व्हरायटी आहेत.
आता याची ॲक्च्युअल प्राईस काय असेल म्हणजे?
250, 300, 400 पासून स्टार्टिंग आहे.
हां,
त्याच्यावर आपण जे नऊवारीवर 10% डिस्काउंट देतो, पण आता जो सेल लावलेला आहे याच्यावर तुम्हाला 30% डिस्काउंट भेटेल.
आता
हो, नऊवारीवर एक्स्ट्रा ॲडिशनल भेटेल, म्हणजे 30% तुम्हाला डिस्काउंट भेटेल.
30% डिस्काउंट, म्हणजे 20% अजून वाढला. ओके, नऊवारीवर पूर्ण.
हे नऊवारीची व्हरायटी. बसायला सुद्धा खूप छान अशी व्यवस्था केलेली आहे, सिटिंग व्यवस्था आहे आपल्याकडे.
हां,
त्यानंतर जर काठपदरमध्ये बघायची झाली तर खूप साऱ्या अशा व्हरायटी आहेत. हे बघा समोरच लावलेले आहेत. बघा हे ऑर्गन्झामध्ये, हे बघा
रंगीबिरंगी पाहिजे तो कलर तुम्ही बघू शकता, कलर सगळं पाहिजे तो कलर घेऊ शकता.
हे ऑर्गन्झामध्ये एक कलरमध्ये जेवढे पाहिजेत तेवढे व्हरायटी भेटतील तुम्हाला. खूप साऱ्या डिझाईन आहेत. त्यानंतर जर तुम्हाला साऊथ सिल्कमध्ये पाहिजे असेल कांजीवरम, हे बघा ही मुनिया बॉर्डर, हे बघा सगळ्या साड्यांवर ऑफर तुम्हाला मिळणार, पाहिजे तेवढी व्हरायटी.
कांजीवरम, हां, याच्यावर पण ऑफर चालू आहे का? ओके, बुट्टा वेगळा.
याच्यामध्ये हा बुट्टा वेगळा आहे, हे बघा. त्यानंतर ही नथ बॉर्डर आहे कांजीवरममध्येच.
म्हणजे पूर्ण दुकानामध्ये कुठल्याही साडीवर आज ऑफर चालू आहे मान्सून.
हो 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 हो, 10 ते 50% ऑफर आता आपण चालू केलेली आहे.
ओके, चालू केली.
पनवेलला आपण पाहिलेलं आहे मागील 2-3 वर्षामध्ये खूप सारा प्रचंड प्रतिसाद आहे कस्टमरचा.
हां हां, कस्टमरचा
लांबून लांबून कस्टमर येतात, वसई, विरार, नालासोपारा, पालघर, बोईसरपासून कस्टमर येतात आपल्याकडे. मीरा भाईंदर आहे, अंधेरी आहे, बोरिवली आहे.
पुरवली.
तर खूप सारा कस्टमरला खरेदी करायला चांगला मोका हा मिळतो.
हां
आणि ज्यांचे दिवाळीनंतर जे लग्न असतात ते सुद्धा या जून महिन्यामध्ये खरेदी करतात, जून जुलैमध्ये खरेदी करतात, कारण या टायमाला खूप स्वस्त आणि चांगला माल मिळतो.
हां, लगेच. ओके, हां, स्वस्त.
हे बघा काठपदरमध्ये जरी बघायला जाल तर हे बघा हे चंद्र पैठणी आहे.
चंद्र पैठणी,
हो, हे बघा प्रिंटेडमध्ये आपला याच्यामध्ये काठपदरमध्येच सुंदर अशी व्हरायटी.
हां, सुंदर कलर.
कलर बघा छान कलर येतील, इंग्लिश कलर येतील.
हां, इंग्लिश कलर.
फक्त आणि फक्त 400 रुपयाला मिळेल तुम्हाला.
400 रुपये ही साडी.
हो हो हो, याची किंमत आहे 550 रुपये, डिस्काउंट करून तुम्हाला फक्त 400 रुपयाला मिळेल ही साडी.
हो, कलर, हां, कलर आणि प्रिंट पण एक नंबर वाटते.
भरपूर सारे कलर डिझाईन मिळतील तुम्हाला, इंग्लिश कलर आहे, डिझाईन आहेत. हे बघा खूप साऱ्या कलर डिझाईन्स आहेत.
हां, शाईन पण मस्त आहे.
हे बघा, याशिवाय ही तक्षशिला.
तक्षशिला.
हो, तक्षशिला पैठणी. हे बघा, भरपूर सारा कलर डिझाईनचा खजाना घेऊन आलोय आपण.
पैठणी.
हे बघा, समोर असे पूर्ण गट्टेचे गट्टे लावलेत.
संपूर्ण.
फुल स्टॉक आणि पाहिजे तेवढा माल तुम्हाला अवेलेबल भेटेल पळस्पे फाटा, पनवेल, द्वारकाधीश साडी सेंटरमध्ये.
पनवेल.
फक्त आणि फक्त द्वारकाधीश साडी सेंटर, लक्षात ठेवा.
लक्षात ठेवा. स्क्रीनवर तर येतच असेल कॉन्टॅक्ट नंबर, ॲड्रेस वगैरे सगळं येईल तुम्हाला.
हे बघा, जर तुम्हाला लिननमध्ये पाहिजे असतील फक्त 250 रुपये, फक्त 250 रुपये.
250 मध्ये का?
हे बघा, फक्त 250 रुपये.
हा, एक ओपन.
खूप सारे कलर डिझाईन्स आहेत. हे बघा, सेलमध्ये, सेल ऑफर.
पाहिजे तो कलर. हा, फक्त 250ला.
फक्त 250 रुपयाला छान साडी आहे. बघा, पूर्ण बुट्टा येईल, फुल भरलेली बुट्टा येईल. हे बघा, आणि कपडा पण एकदम मऊ कपडा आहे.
मस्त. मऊ कपडा एकदम नरम.
पाहिजे तशी तुम्हाला हा चपून चुपून बसणार.
हा,
हे बघा, खूप सुंदर असा नल्ली सिल्क प्रकार आहे.
नल्ली सिल्क. ओके.
याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला कलर डिझाईन खूप सारे. आतापर्यंत कमीत कमी 50,000 साड्या विकल्या असतील मी. एक कलरचे, हे बघा, एक कलर मॅचिंग बघा.
याच्यामध्ये एक कलर, हा, मॅचिंग कलरमध्ये एवढं असं
हे बघा, खूप सारे कलर डिझाईन्स तुम्हाला मिळतील याच्यामध्ये. याच्यामध्ये ही डिझाईन सर्वात जास्त चालली, ट्रायंगल डिझाईन. हे बघा, भरपूर सारे कलर डिझाईन्स मिळतील तुम्हाला. तर या प्रकारच्या असंख्य अशा साड्या तुम्हाला बघायच्या असतील तर आपला व्हिडिओ जो आहे तो कंटिन्यू बघत राहा.
पॅटर्न नक्की.
त्याला जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
अजून
अजून तुम्हाला वेगवेगळ्या खूप साऱ्या व्हरायटी दाखवणार आहे.
बाकी आहे. हां, माल पूर्ण भरलेला आहे, बघू शकता पूर्ण एरियामध्ये.
हे बघा, जर आपल्याला हरिनाम सप्ताह भजन कीर्तनसाठी व्हाईट साड्या पाहिजे असतील, एनी टाईम रेडी भेटतील.
हां, त्या पण अवेलेबल.
तुम्ही बोलाल आता आम्हाला 100-200 साड्या पाहिजेत, व्हाईट साड्या कुठं मिळत नाही.
हां, मिळत नाही.
हे बघा, रेडी stock.
any Time ready स्टॉकमध्ये.
याच्यामध्ये अजून दुसऱ्या पण डिझाईन आहेत, भरपूर साऱ्या डिझाईन आहे रेडीमध्ये.
हां, डिझाईन पॅटर्न पण भेटतात. ओके, रेडीमध्ये. ओके.
त्यानंतर हे तुम्ही बघू शकता, पूर्णच्या पूर्ण अशा असंख्य रॅक लागलेले आहेत. हे बघा, पूर्ण भरपूर साऱ्या व्हरायटी आहेत.
हां, पूर्ण, हां, तेच पूर्ण एरिया भरली.
जेजुरीला जायचा विचार करत असाल, मस्त छान साडी, Yellow colour, फक्त आणि फक्त 250 रुपयाला, फक्त 250 रुपयाला फुल स्टॉक पाहिजे तेवढे भेटतील तुम्हाला रेडी.
हां, मस्त येलो कलरमध्ये. okay. 250 रुपये. ओके, 250मध्ये काय पाहिजे अजून? फुल स्टॉक पाहिजे.
हे बघा, जेजुरीला जायला ही व्हरायटी वेगळी येईल, डोला सिल्क.
जेजुरी. हां, यो डोला सिल्क.
हे बघा, हे बघा,
आणि हिची काय प्राईस? ओके, सुंदर.
350 रुपये, 350 रुपये.
350 रुपये म्हणून.
हे बघा, जर बांधणी डिझाईन पाहिजे असेल, इंग्लिश कलर पाहिजे, बघा मेहंदी कलर आहे, mustard colour, brown colour, pink colour, yellow colour, पोपटी कलर, हा बघा हा पिस्ता कलर.
हां, मेहंदी कलर आहे.
त्यानंतर डेमोवर लावलेलाच आहे आपला आकाशी कलर.
डेमो पण लावलं.
हे बघा, सुंदर असा कलर कॉम्बिनेशन. एक कलरच्या जेवढ्या तुम्हाला साड्या पाहिजे असतील, कुठं मिळणार नाही, चॅलेंज देऊन सांगणार तुम्हाला, कुठे मिळणार नाही एवढा स्टॉक, रेडी स्टॉक, तो तुम्हाला फक्त आणि फक्त द्वारकाधीश साडी सेंटरमध्येच मिळेल.
फक्त आणि फक्त एवढा स्टॉक. हां, सर मिळणार.
बघा, प्रिंटेडमध्ये पूर्ण सिक्वेन्सी बॉर्डर येणार, छान अशी व्हरायटी, फक्त 250 रुपयाला.
250.
ऑफर प्राईज आहे ही, फक्त आणि फक्त 250 रुपयाला मिळेल तुम्हाला.
हां, Monsoon sale.
हां, तसे मार्केटमध्ये याला 350-400 रुपयाला विकतात, आपल्याकडे फक्त आणि फक्त 250 रुपयाला भेटेल तुम्हाला.
250 रुपये.
ऑरेंज कलर पाहिजे, हे बघा, हा येलो कलर पाहिजे, पिस्ता पाहिजे, रेड ऑरेंज.
हां, स्क्रीनशॉट मारून आला तरी
हो, कस्टमरनी स्क्रीनशॉट मारून यायचा, रेट तुम्हाला जो आहे तोच लागणार, फक्त आणि फक्त 250 रुपयाला मिळेल तुम्हाला.
हां, दाख तो
ही बघा पॅरोट ग्रीन कलर, खूप सुंदर असं त्याच्यावर आकाशी कलरचं कॉम्बिनेशन येईल.
Demo piece.
हे बघा, डेमो रेडीच आहेत आपल्याकडे नेहमीप्रमाणे.
हां
अशा असंख्य साड्या आलेल्या आहेत आपल्याकडे भरभरून. पाहिजे तसा तुम्हाला जेवढा स्टॉक पाहिजे, 200, 500, 1000 पीस पाहिजे असतील, पावसाळ्याचा सीझन चालू झालेला आहे, तुम्हाला सिंगल कलरचा माल स्टॉक कुठेच मिळणार नाही.
हां,
पाहिजे असेल तर फक्त आणि फक्त द्वारकाधीश साडी सेंटर पळस्पे फाटा इथेच मिळणार.
सर
स्क्रीनवर कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही कॉल करा, इन्क्वायरी मागवा, ॲड्रेस मागवा.
इन्क्वायरी
गुगल मॅपवर तुम्ही सर्च करा द्वारकाधीश साडी सेंटर पळस्पे फाटा, गुगल मॅप तुम्हाला डायरेक्ट इथे आणून सोडणार. खूप मोठी पार्किंग एरिया आहे आपल्याकडे, पार्किंगचा सुद्धा तुम्हाला समस्येपासून त्यातून मुक्तता मिळेल.
पार्किंग आहे.
फुल मोठं दुकान आहे, पाहिजे तेवढा स्पेस भेटेल.
हां, आणि सगळी
याच्यानंतर तुम्हाला अजून वेगळी व्हरायटी दाखवणार आहे, व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा. तर हे बघा, पूर्ण असे अखंड नवीन स्टॉक आलेला आहे खूप सारा.
हां,
व्हाईटमध्ये ही पण बघा, प्रिंटेडमध्ये फक्त आणि फक्त 200 रुपयाला,
प्रिंटेड 200ला. हां, साडी एकदम भारी आहे. हा, मला आता बघून आवडली.
फक्त 200 रुपयाला.
पॅक कर, <laughs> पॅक कर.
बस 200 रुपयामध्ये काय होणार आहे?
<laughs>
हा काय होत आहे 200 मध्ये काय होईल? हे बघा,
साडीच भारी आहे, बघून मस्त वाटलं तिला.
कीर्तनसाठी पाहिजे, सप्ताहासाठी पाहिजेत व्हाईट साड्या, फक्त 200 रुपये.
हा,
त्यानंतर हा एकदम नरम कपडा येईल, सॉफ्ट कपडा.
ही भारी आहे साडी रे, 200 रुपये घे, चल पॅक कर 4-5.
मार्केटमध्ये याला 300 रुपयाला विकतात हे.
हा
आता त्यानंतर हा सॉफ्ट कपडा, ही पण 300 रुपयाची साडी आहे.
हा,
हे ऑफरमध्ये तुम्हाला फक्त आणि फक्त 220 रुपयाला भेटेल, फक्त 220 रुपयाला.
220ला. हा, आणि मोराची डिझाईन.
मोराची डिझाईन आहे, कॉन्ट्रास्ट बॉर्डर आहे, एकदम नरम कपडा, फुल स्टॉक भेटेल तुम्हाला सिंगल कलरमध्ये.
हा, फुल स्टॉक पाहिजे तेवढा स्टॉक आहे आपला.
100, 200, 300 पीस पाहिजे असतील लगेच रेडी भेटेल.
One and only Dwarkadhish sari centre,
त्यानंतर हे बघा, Demo बघा कसा उभा आहे मस्तपैकी, असते बघा किती छान ती.
demo piece. हा, <laughs> मोराची डिझाईन आहे साडीवर, बघू शकता.
हा हे बघा, त्याच्यानंतर ती इथेच लगेच स्टॉक लागलेला.
त्याच्यामध्ये किती स्टॉक आहे बघा. हे साडीमध्ये ही कितीला आहे साडी? ही 350ला.
350, फक्त 350.
हा, ह्यो पण मस्त आहे, कलर पण मस्त आहे.
मार्केट प्राइस आहे याची 550 रुपये, पण आपल्याकडे फक्त आणि फक्त 350 रुपयाला भेटेल.
हा हा, आता तुम्ही स्क्रीनशॉट मारून जरी आला ना, हा,
फुल स्टॉक पाहिजे तेवढा स्टॉक. त्यानंतर त्याच्यामध्येच ही मोराची ही दुसरी डिझाईन व्हाईटमध्ये, सध्या ट्रेंडिंगमध्ये, खूप ट्रेंडिंगमध्ये.
व्हाईट कलर मध्ये आपण चांगलं.
हे बघा,
हा, यो पक्का ट्रेंडिंग मध्ये आहे, एक नंबर वाटतंय. हा मोर फक्त 350.
फक्त 350 रुपये सेल ऑफर लागलेली आहे, फक्त 350 रुपये.
बाहेर 500-600 ला ऐकताना बरोबर.
हो हो बरोबर,
मी रील बघली होती 500-600 मध्ये, आपल्याकडे ओनली 350 मध्ये भेटून जाईल.
350 रुपयाला. त्यानंतर जर पुढे तुम्हाला कॅटलॉग पीस वगैरे बघायचे असतील, खूप सारे कॅटलॉग पीस आहेत आपल्याकडे, पूर्णच्या पूर्ण कॅटलॉग सेक्शन.
हा हा
अखंड असे लावलेले आहेत.
पूर्ण हा हा सेक्शन फक्त कॅटलॉगचा आहे.
याच्यावर पण तुम्हाला डिस्काउंट मिळेल.
हां
10%, 20%, 30%, 50%ची ऑफर लागलेली आहे.
हां
त्याचा आनंद घ्या, लाभ घ्या, लवकरात लवकर या, गर्दी वाढत चाललेली आहे.
हां
हे बघा, पूर्ण स्टॉक लावलेला आहे.
पूर्ण स्टॉक भरलाय.
सिंगल कलरमध्ये जेवढे पाहिजे तेवढे पीस भेटतील. हे बघा, इथे समोरच लावलेले आहेत, पूर्ण रॅकचे रॅक भरलेले आहेत. आता हे बघा, इथे सुद्धा तुम्ही बघू शकता, सुंदर असा पिस्ता कलर, मेहंदी पिस्ता कलर आहे. हे बघा, पूर्ण सिंगल कलरमध्ये लावलेले आहेत.
डेमो बघू शकता तुम्ही.
मार्केटमध्ये याची प्राईज आहे 300 रुपये. आपल्याकडे ऑफर प्राईस फक्त आणि फक्त 220 रुपयाला भेटेल.
220ला आहे साडी का?
फक्त 220 रुपयाला सेल प्राईस, फक्त 220 रुपये.
सुंदर सुंदर.
या लवकर, क्वांटिटी पाहिजे 100, 200, 500 पीस होलसेल दरामध्ये मिळणार तुम्हाला 220 रुपयाला. त्यानंतर हे बघा तुम्ही, हे सुद्धा खूप सुंदर अशी व्हरायटी आहे.
हां
त्यानंतर जर येलो कलर पाहिजे, येलो कलरला राणी कलरचा कॉम्बिनेशन खूप सुंदर असं आहे. बघा, पदर सुद्धा छान आहे याचा.
ही पण मोराची डिझाईन आहे आणि कलर काय वाटते, सुंदर कलर आहे, कॉम्बिनेशन.
हो, ह्या सर्व ज्या डिझाईन आहेत या पैठणीच्या डिझाईन आहेत, त्या आपण प्रिंटेडवर बनवून घेतलेल्या आहे.
हां पैठणीच्या बनवून.
आपला स्वतःचा मॅन्युफॅक्चर फॅक्टरी आहे, त्याच्यामुळे आपल्याला पाहिजे तशी डिझाईन बनवता येते.
ओके.
बघा, सुंदर डिझाईन, सुंदर कपडा, त्याहून सुंदर डेमो आपला.
आणि <laughs>
छानपैकी वेगवेगळे कलर डिझाईन मॅचिंग आलेले आहेत. तर या संधीचा लाभ घ्या.
हां
हा सेक्शन आपला काठपदरमध्ये, जिथे 500, 800, 1000, 2000च्या तुम्हाला साड्या पाहिजेत, कॅटलॉग पीस आहेत काठपदरमध्ये.
काठपदरमध्ये.
समोर बघू शकता, पूर्ण एक कलरच्या साड्या लावलेल्या आहेत. या बाजूला सुद्धा, इथे सुद्धा हे बघा, तुम्हाला त्या बाजूला दाखवल्या या ज्या
हां
पोपटी कलरच्या साड्या आहेत, तो इथं पण स्टॉक आहे. त्याशिवाय बघा, सुंदर डेमो किती असते बघा मुलगी.
डेमो
नेव्ही ब्लू कलरची साडी, नल्ली सिल्क, याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला एक कलरच्या पाहिजे तेवढ्या साड्या मिळतील फक्त आणि फक्त 350 रुपयात.
नल्ली सिल्कमध्ये पाहिजे. 350ला आहे साडी.
फक्त 350 रुपयाला. मार्केट प्राईस आहे 550 रुपये.
मी ओके
550 रुपये मार्केटची प्राईस आहे. फक्त आपल्याकडे डिस्काउंट रेटमध्ये 350 रुपयाला भेटेल. स्क्रीनशॉट घेऊन या. तुम्हाला जेवढ्या पाहिजेत 5, 10, 50, 100, 200, 500 पीस एनी टाईम मिळतील आपल्याकडे रेडी स्टॉकमध्ये फक्त आणि फक्त 350 रुपयाला.
ओके.
खूप सुंदर अशी व्हरायटी बघू शकता, छान व्हरायटी आलेली आहे. तर मंडळी, ट्रेंडिंगचा तडका, द्वारकाधीश साडी सेंटर में हर दिल भडका.
<laughs>
ट्रेंडिंग कलेक्शन
एकदम ट्रेंडिंग आहे का ही साडी आता?
एकदम जबरदस्त. बॉर्डर, कलर कॉम्बिनेशन, पोपटी बघा, हे बघा, सर्व टोटल कलर लावलेले आहेत.
प्रॉपर का प्रॉपर.
101 exclusive colour, designer collection, trending मोरपीस colour सुंदर, parrot green, navy blue colour, 101 colour design आलेले आहेत.
हां नाही.
लवकरात लवकर पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर इथं व्हिजिट करा, ऑफरचा लाभ घ्या, फायदा घ्या, लवकरात लवकर खरेदी करा. त्यानंतर जर दुसरे ट्रेंडिंग बघायची आहे, ही सुद्धा बघा, बघा बघा काय असते बघा साडी लावल्यावर.
<laughs>
एक कलरमध्ये जेवढ्या पाहिजेत तुम्हाला, ब्लू कलरमध्ये, पर्पल कलर पाहिजे तेवढ्या भेटतील. मोतीची बॉर्डर येणार, हँडवर्कमध्ये छान व्हरायटी आहे याच्यामध्ये. त्यानंतर जर बघायला जाल तर तिला बघा, आता लगेच ती तिथे ती नाराज झाली, असायला लागली तर ती नाराज झाली. हे बघा, पोपटी कलरमध्ये सुंदर कलेक्शन आलेलं आहे पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर, पळस्पे फाटा इथे. या, व्हिजिट करा. सेल लावलेला आहे, डिस्काउंट ऑफर लागलेली आहे. त्यानंतरच तुम्ही जी प्लेनमध्ये बघितली ती स्क्वेअरमध्ये, सिक्वे हे बघा, स्क्वेअर डिझाईन येईल याच्यामध्ये प्लेनमध्येच. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला कलर बघायला भेटतील. छान व्हरायटी आलेली आहे, नवीन नवीन व्हरायटी आल्या आहेत. तर या ऑफरचा लाभ घ्या, संधीचा लाभ घ्या. ट्रेंडिंग साड्या आलेल्या आहेत. खूप सारा डिझायनर कलेक्शन आहे. काठपदरच्या पैठणीवर सुद्धा डिस्काउंट लावलेले आहे. ते सुद्धा तुम्हाला याच्या पुढच्या याच्यामध्ये दाखवणारच आहे. तर तोपर्यंत व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा, जेणेकरून नवीन नवीन साड्या तुम्हाला बघता येतील, खरेदी करता येतील. मंडळी, फॅन्सी सेक्शन, ज्याला कुणाला पार्टीवेअर साडी पाहिजे असेल, 30%, 20%, 10% खूप सारा डिस्काउंट मिळणार आहे.
10%.
50%पर्यंतची ऑफर मिळणार आहे तुम्हाला. 10%, 20%, 30%ची ऑफर आहे. छान छान कलेक्शन आलेलं आहे. पूर्ण बघू शकता तुम्ही, डायमंडमध्ये साडी, डायमंडची बॉर्डर येणार, पूर्ण बुट्टा आहे. त्यानंतर बघा, डार्क कलर पाहिजे तर डार्क भेटतील. बघू शकता रजवाडी वर्कमध्ये, याच्यामध्ये तुम्हाला हा लाईट कलर आहे, तसे डार्क कलरसुद्धा मिळतील. परत त्याच्याच बाजूला आपला डेमो आहे, डार्क कलरमध्ये डायमंडमध्ये लावलेली साडी आहे. खूप सारा कलेक्शन आहे. फॅन्सी साड्या तुम्हाला कमीत कमी 1000 रुपयापासून 10,000पर्यंतचं कलेक्शन मिळेल आणि ते सुद्धा डिस्काउंट ऑफरमध्ये.
ओके.
डिस्काउंटसुद्धा तुम्हाला 10%, 20%, 30%ची ऑफर मिळणार आहे. 5000ची साडी तुम्हाला 3500ला भेटेल, 3000ची साडी तुम्हाला 2100ला मिळेल. चांगला डिस्काउंट आहे. लवकरात लवकर या. स्क्रीनवर कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. संधीचा लाभ घ्या, फायदा घ्या. अजून टाईम गेलेला नाही. जून जुलैमध्ये खूप सारा आता वटपौर्णिमा येते. वटपौर्णिमेसाठी ज्या ज्या आता नवीन नवऱ्या आहेत त्यांनासुद्धा साड्या लागणार आहेत. तर या साड्यांचा खजिना खूप सारा आलेला आहे, खूप सारे प्रकार आलेले आहेत. स्वस्तात मस्त, फक्त आणि फक्त द्वारकाधीश साडी सेंटर, पळस्पे फाटा इथे. यानंतर तुम्हाला मी दाखवणार आहे पैठणीचा प्रकार, शालूचा प्रकार. खूप साऱ्या साऊथ सिल्कमध्ये वगैरे काठपदरमध्ये तुम्हाला डिझाईन अवेलेबल आपल्याकडे मिळणार. मंडळी, ट्रेंडिंगचा तडका, द्वारकाधीश साडी सेंटर में हर दिल भडका.
एक नंबर.
सुंदर कलेक्शन, त्याहून सुंदर असा डिस्काउंट, 30% ऑफ.
30% ऑफ.
त्याहून सुंदर असे कलर्स, 101 कलर लावलेले आहेत.
कलर.
English colour, yellow, blue, maroon, red, white, green, पाहिजे ते कलर अवेलेबल भेटतील आपल्याकडे. सुंदर असा कलेक्शन आहे. तर हा कलेक्शन तुम्ही मिस करू नका. लवकर या पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटरमध्ये आणि ऑफर्सचा लाभ घ्या. छान छान व्हरायटी आलेले आहेत, सुंदर सुंदर डिस्काउंट लावलेलं आहे. कलेक्शन बघू शकता, छान अशी व्हरायटी, त्याहून सुंदर असा व्हाईट कलेक्शन आपल्या चारीच्या चारी डेमोवर सुंदर असा खुलून दिसतोय, बघू शकता तुम्ही.
एक नंबर.
सुंदर तसेच सुंदर कलर, सुंदर कलेक्शन. काठपदरमध्ये कॅडबरी सिल्क.
Cadbury silk.
जशी कॅडबरी असते तसा हा कपडा आहे, स्मूथ एकदम सिल्की.
एकदम सिल्की.
त्याच्यावर डायमंडचा वर्क, सुंदर असा रेखीव काम, सुंदर अशी व्हरायटी आलेली आहे. पैठणी, शालू वगैरे हे तर आपण नेहमी व्हिडिओमध्ये दाखवतोच. हे प्रकार एकदम नवीन नवीन कलेक्शन. याच्या पाठीमागे जर बघू शकता, पैठणी वगैरे पूर्ण दुकान असं भरलेलं आहे. त्याच्यावर सुद्धा तुम्हाला डिस्काउंट मिळणारच आहे.
भरलेलं. ओके.
10%, 20%, 30%, 50%ची ऑफर लागलेलीच आहे. नवीन कलेक्शन, सुंदर कलेक्शन, त्यावर सुद्धा तुम्हाला 30%ची डिस्काउंट मिळणार आहे. या, खरेदी करा. छान छान कलर्स आलेले आहेत, छान छान डिझाईन्स आलेले आहेत. लवकर लवकर या, पटापट या आणि जास्तीत जास्ती करून आपला जो हा व्हिडिओ आहे, तुमचे नातेवाईक, तुमचे मित्रमंडळी, त्यांना जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या संधीचा लाभ घेता येईल, डिस्काउंट सेलचा लाभ घेता येईल. या आणि खरेदी करा. धन्यवाद.
मान्सून ऑफरची मजा घेऊन आलो, आता खरेदी करून आलो मम्मी. मी ते चार साड्या घेऊन आली मम्मी. आणि व्लॉग एंड करूया. तुम्हाला जर व्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा. दाखव मम्मी एकदा, नाही तर खोटा वाटेल का आणल्या नाही. एके पिशवीन तीन चार साड्या आणल्या, दोन दोन साड्या आहेत प्रत्येक पिशवीन. सो चला, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला पण फॉलो करा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये. बाय बाय, भेटू उद्याच्या.